श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या उत्साहाने शिवभक्त दाखल झाले आहेत. भाविकांना यात्रास्थळी पंचगंगा व शिवमंदिरासमोर मोठ्या प्रमाणात रांगा लावल्या असून दर्शनाचा लाभ घेत आहेत. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी क्षेत्र महाबळेश्वर येथे भेट दिली. क्षेत्र महाबळेश्वर येथे ग्रामस्थांच्या वतीने भाविकांकरता प्रसादाचे वाटप करण्यात आले.
आज महाशिवरात्रीनिमित्त हा जो महाशिवरात्रीचा उत्सव आहे, या उत्सवाची महती फार मोठी आहे. क्षेत्र महाबळेश्वर येथे हे स्वयंभू शिवलिंग, शंकराचंच नाव महाबळेश्वर म्हणून गावाचं नाव महाबळेश्वर आहे. हा फार प्राचीन आणि दैवी उत्सव क्षेत्र महाबळेश्वरमध्ये साजरा होतो. त्याची माहिती वर्णावी तेवढी फार थोडी आहे, पण ह्या उत्सवाच्या संदर्भात तुम्ही जितकं सांगाल तितकं कमी आहे. पण या देवाच्या आणि या भौतिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठी या उत्सवाचा, या पर्वणीचा तुम्ही फायदा करून घ्या आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करून घेण्यासाठी हा उत्सव आहे. तरी सर्वांनी याचा
नमस्कार. श्री क्षे आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे येणारे सर्व भाविकांचे, भक्तांचे तसेच पर्यटकांचे हार्दिक हार्दिक स्वागत ग्रामपंचायत व श्री क्षेत्र महाबळेश्वर येथील ज- सर्व देवस्थान ट्रस्ट तसेच ग्रामस्थांच्या वतीने आम्ही करत आहोत. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे जे काही नियोजन असते शासनाच्या वतीनं, ब- महाबळेश्वर बस स्थानकापासून ते क्षेत्र या बसेसची व्यवस्था केलेली असते की जी एकेरी वाहतूक आहे संपूर्ण. त्याचबरोबर येथे येणाऱ्या भाविकांना संपूर्ण दिवस प्रसाद उपलब्ध असतो. सर्व भाविकांना आम्ही असं आवाहन करतो की सर्वांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यायचा व महाबळेश्वर क्षेत्र महाबळेश्वर येथे दर्शनासाठी आज रात्री आठ नऊ वाजेपर्यंत रात्री मंदिर रात्रभर खुले असते, त्यामुळे सर्व भाविकांनी रात्री उशिरापर्यंत दर्शनासाठी यावे अशी सर्व ग्रामस्थांची अ, व ग्रामपंचायत आपल्याला विनंती. धन्यवाद.